ફૂલ ચેન્નઈ તામિલનાડુ છે અને તો મહારાષ્ટ્ર કાઢી सोलापूरच्या आयुक्त म्हणून नेमून झालेला आहे आज रोजी आयुक्त डॉक्टर राजेंद्र माने साहेब कडून चार्ज घेतलेला आहे आता माझ्या टीम कडून सीपी जे सीपीचा त्यांच्याकडून ब्रीफिंग देणार आहे मागच्या दहा वर्षाच्या हो क्राईम पॅटर्न अनालाइज करून ज्या ज्या जे जनताला सेवा देताय आहेत त्यात काय सुधारणा करू शकेल काय इम्प्रुवमेंट करू शकेल त्यावर फोकस करून गो हाय डूटमेन प्रोफेशनल आणि प्रायमरीली व्युमेन सेफ्टी आणि स्ट्रीट वर लक्ष राहील जेणेकरून आम जनता जे आहे ते सेफ्टी पाहिजे तेच प्रायोरिटी आहे त्यानुसार कारवाई फर्दर क्वेश्चन काही जनरल असलं तर विचारा पर्टिक्युलर इश्यू बदल असलं तर